तर अपघातासंदर्भात संभाजीनगरमधून बातमी समोर येते. संभाजीनगरमध्ये उसाच्या ट्रकचा अपघात झालेला आहे आणि या ट्रकच्या खाली 17 जण 17 कामगार हे दबलेले आहेत अशी माहिती समोर येते आहे. ट्रक खाली 17 मजूर दबल्याची धक्कादायक माहिती ही समोर येते आहे. तर ही दृश्य आहेत छत्रपती संभाजीनगर येथील. छत्रपती संभाजीनगरमध्ये अपघात झालेला आहे. उसाच्या ट्रकचा अपघात झाला आणि यामध्ये 17 मजूर हे या ट्रकच्या खाली दबले. यामध्ये 4 मजुरांचा मृत्यू झाल्याची माहिती सुद्धा समोर येते आहे. तर भयंकर असा हा अपघात छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी झालेला आहे. उसाच्या ट्रकचा हा अपघात झाला. या अपघातामध्ये या ट्रकच्या खाली 17 जण हे दबले गेल्याची माहिती समोर येते. यामध्ये 4 मजूर ठार झाल्याची माहिती समोर येते आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. विजय,
नक्की जगदीश, जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड पिशोर महामार्गावरती हा अपघात झालेला आहे. जे ऊसतोड मजूर जे आहे ते ऊसाची गाडी भरून जात असताना त्या गाडीवरती जे मजूर जे आहे ते देखील आपल्या फडापर्यंत जात होते. मात्र मधातच रोडवरती जो आहे तो हा अपघात झाला आणि ती ऊसाने भरलेली जी ट्रक आहे ती यामध्ये पलटी झाली आणि ज्या गाडीवरती 17 मजूर बसलेले होते ते मजूर देखील त्या ऊसाखाली दाबले गेले. ही माहिती जी आहे त्या अपघाताची आजूबाजूच्या परिसरात असणाऱ्या गावकऱ्यांना कळली. त्यांनी तातडीने घटनास्थळी येऊन यामध्ये जखमी असणाऱ्या मजुरांना जे आहे ते ऊसाबाहेर काढण्यात त्यांना मदत केली. मात्र यामध्ये 4 जणांचा दुर्दैवी मृत्यू देखील झालेला आहे आणि संपूर्ण जे मृत्यू झालेली व्यक्ती आणि जखमी व्यक्ती जे आहे ते देखील एकाच गावातील आहे. कारण सध्या पाहिलं आपण तर ऊसतोडीचा सीझन चालू आहे, त्यामुळे शेवटच्या हंगामामध्ये जे आहे ते ऊसतोडी सुरू आहे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आता शेतकरी जे आहे ते आपल्या ऊस तोडण्यासाठी येतात. मात्र सध्या जर पाहिलं गेलं तर मजुरांचा ट्रकचा जो आहे तो आता भीषण अपघात झालेला आहे. कारण ट्रकमध्येच मजूर जे आहे ते बसून होते आणि ट्रक पलटी झाला.
ठीक आहे
यामध्ये 13 जणांचा गंभीर जखमी आहे तर 4 जणांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. सध्या जखमींना जे आहे ते आता कन्नड येथील शासकीय रुग्णालय आणि त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेले आहे.
जी विजय, तुम्ही असेच जोडलेले राहा.
जगदीश,
आणखी एका बातमीवर तुमच्याकडून माहिती हवी आहे. तर वाळूजमध्ये शिक्षिकेचा विनयभंग झालेला आहे. या प्रकरणी चौघांवर गुन्हा दाखल झाला आहे. गाडी पार्किंगमध्ये लावण्याच्या कारणावरून वाद झाला आणि त्यानंतर हा विनयभंग करण्यात आला आहे. अगोदर दोन्ही महिलांमध्ये स्कूटी लावण्याच्या कारणावरून वाद झाला, त्यानंतर 4 पुरुषांनी येऊन या शिक्षिकेचा विनयभंग केला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. विजय, नेमका हा प्रकार काय घडलेला आहे, त्यानंतर पोलिसांनी काय कारवाई केली आहे?
नक्की जगदीश, जर पाहिलं तर काल सायंकाळचा हा प्रकार आहे. सदरील शिक्षिका जी आहे ती आणि जी शेजारनी जी महिला आहे त्या दोघींमध्ये जो आहे तो गाडी पार्किंगवरून वाद झाला होता. मात्र त्यानंतर हा वाद जो आहे तो मिमी तू मध्ये झाल्याचा पाहायला मिळाला आणि त्या ठिकाणी काही पुरुष देखील त्या ठिकाणी गेले आणि सदरील शिक्षिका जी आहे तिचा विनयभंग यामध्ये करण्यात आला. त्याला गलिच्छ भाषेमध्ये शिवीगाळ देखील त्या शिक्षिकेला जे आहे त्या पुरुषाने केले. त्याचबरोबर तिला मारहाण देखील झाल्याचे व्हिडिओ जे आहे ते आता सध्या समोर आले आणि त्यानंतर आता सदरील शिक्षिका महिला जी आहे तिने आता वाळूज पोलीस ठाणे गाठत सदरील आरोपी विरोधात जे आहे ते आता विनयभंगाचा गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे आणि आता पोलीस जे आहे ते आरोपींचा शोध घेत आहे. जगदीश.
धन्यवाद विजय दिलेल्या माहितीबद्दल.